नीट लक्षात घ्या मी काय बोलतोय. मुलं ऐकत नाहीत, परंतु मुलं अनुकरण करतात. माझ्या घरातला माणूस शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी AC room सोडून आदिवासी भागात फिरतो, झटतो. हे संस्कार जर चिंतनभाईंनी पाहिलेलं आहे, द्वेता दिदींनी पाहिलेलं आहे, स्वर्गवासी तपनभाईंनी पाहिलेलं आहे, त्या संस्कारांचं अनुकरण त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून ही पुढची पिढी त्या दिशेने काम करते आहे. याला म्हणतात अनुकरण. मी द्वेता दिदीला एक शब्द वापरलेला होता मागच्या एका कार्यक्रमामध्ये, the icon of new era. नवीन युगाची, नव्या पिढीची ती कन्या आहे, परंतु तिच्यात समज आहे. तिला देशासाठी काहीतरी करायचं आहे, समाजासाठी काहीतरी करायचं आहे. आणि ते वृद्धांकडून, आदरणीय भाईंकडून, भूपेश भाईंकडून ते संस्कार मिळालेले आहेत आणि ते मिळाल्यामुळे त्याचं अनुकरण मुलं करत असतात. म्हणून म्हाताऱ्यांनी पहिले अनुकरण करायला पाहिजे. मी 70व्या वर्षात जर रात्रंदिवस काम करतो तर कुठल्याही तरुणाला लाज वाटेल, तो म्हणेल अरे हा करतो तर मी का करू नये. हे इनडायरेक्टली आपण एक पोरांसाठी, देशासाठी काहीतरी करत असतो. आणि हे करताना ज्या Gaurav Foundationच्या माध्यमातून मी काम करतो, जे भाईंचं स्वप्न आहे आरोग्याचं आणि पर्यावरणाचं, मी काय काम केलेलं आहे ते तुम्हाला आता सांगतो. आपल्या ज्येष्ठ नागरिक काय करू शकतो, ज्येष्ठ म्हातारा माणूस काय करू शकतो याचं उदाहरण मी तुम्हाला देतो, जे ॲक्च्युअल घडलेले आहे. फक्त एक आहे ते अजून प्रकाश झोतात येत नाही, परंतु माझं एकला चलो रे धोरण चालू असतं. एक मी देशदूतचा पुरस्कार घेताना बोललो होतो की सब्र कर बंदे, सब्र कर बंदे, एक दिन जोहरी आएगा, सब्र कर बंदे, एक दिन जोहरी आएगा, तेरी कला को परखेगा और तुझे नवाजेगा. म्हणून प्रतीक्षा करा, खूप कष्ट करा, कष्टाने आपल्या कृतीने तरुणाईने आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवायचं हे महत्त्वाचं असतं. आरोग्याच्या दृष्टीने मी मगाशी जे अनुकरण बोललो, एक दिवस मॅडम आम्ही या लहान गार्डनमध्ये सकाळी गेलो, रोज आम्ही जातो, तर आदल्या दिवशी रविवार असल्यामुळे खूप घाण पसरलेली होती, कागद पसरलेली होती, ते रॅपर्स पसरलेले होते सगळे. मग मी ते पाहिल्याबरोबर मी वेचायला सुरुवात करून दिली. आता माझ्यासारखा म्हातारा वेचतोय म्हटल्यानंतर आजूबाजूला 2-3 तरुण पोरं व्यायाम करत होते, त्यांना लाज वाटली, तेही माझ्यासोबत आले आणि ते कचरा उचलायला लागले.
काहीच केलं नाही. माझ्या हातात जेवढं होतं तेवढं मी केलं, परंतु त्याचं अनुकरण तरुणांनी केलं आणि पाहता पाहता ते गार्डन एकदम स्वच्छ झालं. मला तेवढं समाधान की काही का असे ना, मी स्वच्छ भारत अभियानमध्ये छोटीशी काय ना मी माझी भूमिका या ठिकाणी राबवलेली आहे. स्वच्छता अभियानचा एक कार्यक्रम आदरणीय बेन होत्या आपल्या जयश्रीबेन पटेल, नदी किनारी आम्ही त्यावेळेस केला. त्यावेळेस जयश्रीबेनने एक वाक्य मला सांगितलं होतं की आप छोटे छोटे आर्टिकल्स लिखो, की स्वच्छतेचे संस्कार पोरांवर आहे, छोटे छोटे आर्टिकल्स लिखो. मी 15 आर्टिकल्स लिहिले मित्रांनो, अतिशय मिश्किल भाषेमध्ये छोटे छोटे आर्टिकल्स लिहिले की पोरांना स्वच्छतेचे महत्त्व कळलं पाहिजे. जे आर्टिकल्स विविध वृत्तपत्रांमधून छापून आले आणि त्या आर्टिकल्सची एखादी पुस्तिका काढून एखाद्या शाळेत डिस्ट्रीब्यूट करायचं, हा मानसही मी व्यक्त करून दाखवला होता प्रांत साहेबांजवळ. तर आपल्या कृतीतून जर समोरचा माणूस अनुकरण करत असेल तर ज्येष्ठांनी अतिशय सावधगिरीने पावलं उचलली पाहिजे. ताई.